एके संध्याकाळी खाण्याचे काही सामान घेण्यासाठी जयश्री घराबाहेर पडल्या. गल्लीबोळातून बाहेर पडत असताना अचानक मागून त्यांना कोणीतरी आवाज दिला. त्या मागे वळल्या. त्यांच्यापासून काही अंतरावर एका बंद टपरीजवळ एक पंधरा सोळा वर्षांचा मुलगा उभा दिसला. त्यांनी नीट निरखून पाहिलं आणि त्यांच्या अंगावर काटा उभा राहिला. त्या मुलाचे डोळे पूर्णतः पांढरे होते, त्यात बुबुळे नव्हतीच. हा अनुभव पाठवलाय ठाण्याहून जयश्री परांजपे यांनी. तेव्हा आता त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की पुढे नेमकं काय घडलं.
ही जी घटना घडली ती तारीख आहे बावीस नोव्हेंबर दोन हजार बावीस, संध्याकाळची वेळ, सूर्यास्ताची वेळ. संध्याकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यान ही घटना अचानक माझ्या आयुष्यात घडली. झालं असं, मला संध्याकाळी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत याचं पारायण एक अध्याय वाचायची सवय आहे. मी त्याप्रमाणे तो अध्याय वाचून पूर्ण केला आणि माझ्या लक्षात आलं की दुसऱ्या दिवशी सोमप्रदोष दिवस आहे, त्या दिवशी उपवास करतात. तर मला काही उपवासाचे खायचे पदार्थ विकत आणायचे होते, म्हणून मी बाहेर संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान मी बाहेर पडले. मला राजगिऱ्याचा लाडूचं पाकीट आणि थोडा गूळ विकत आणायचा होता, म्हणून मी घरातनं बाहेर पडले संध्याकाळी साडेसहाच्या वेळेला. झालं असं, माझ्या घरापासनं एक गल्ली बाहेर पडते आणि त्याच्या डाव्या हाताला चार सार्वजनिक ठेले असतात. त्या ठेल्यांमधल्या दोन गाड्या असतात, त्या पान, बिडी आणि तंबाखू ह्याची विक्री होते. असे पत्र्याच्या त्या दोन दोन गाड्या असतात आणि त्याच्या ब बरोबर मधोमध एक वडापावची गाडी असते आणि एक चहाची गाडी असते. मी माझ्या घरातनं बाहेर पडले तर त्यावेळेला त्या चारी ठेले असतात ते संध्याकाळी रविवारी एक वेळ ते बंद ठेवतात. त्या दिवशी रस्त्याला काही जास्त रहदारी नव्हती. मी माझ्या घरातनं चालत चालत बाहेर पडले. मी माझ्याच विचारात होते की मला वाण्याच्या दुकानातनं काय काय उपासाचे खायच्या गोष्टी विकत आणायचे आहेत. मी माझ्या विचारात होते. मी त्या पान तंबाखू बिडीच्या गाडीपासनं मी थोडे पुढे चालत गेले. थोडी पुढे चालत गेल्यानंतर मला अचानक कोणीतरी मागनं आवाज दिला, अहो ऐकता का ताई, दीदी. म्हणून मी थोडे परत मागे झाली दोन पावलं आणि म्हणून मी बघितलं तर त्या पान तंबाखू बिडीची जी टपरीची बंदिस्त गाडी होती त्याच्या मागे एका कोपऱ्यात एक सोळा सतरा वर्षाचा एक मुलगा उभा होता.
म्हणून मग मी मी थांबले. म्हटलं म्हटलं ह्याला काय विचारायचं ह्या मुलाला? म्हणून माझ्या डोक्यात विचार आला, की हा तो मा मुलगा आहे सोळा-सतरा वर्षाचा. आधी माझं लक्ष त्याच्या पावलांकडे गेलं. मनात माझ्या पहिले विचार तोच आला, हा तर माणसासारखा माणूस दिसतोय, ह्याची पावलं तर सरळ आहेत. असाच आधी माझ्या मनात विचार आला. हळूहळू मी माझी नजर, माझी दृष्टी त्या मुलाकडे मी रोखली. तर त्या मुलाचा चेहरा मी बघितला. तो मुलगा सोळा-सतरा वर्षाचा होता. असा उंच असा शिडशिडीत होता अंगकाठीने. मी त्याच्याकडे बघितलं तर मला असं समजलं, की त्या डो त्या मुलाचे डोळे पांढरे फटक्क आहेत. त्याच्या आतमध्ये बुबुळच नाहीयेत. पांढरे ठार डोर डोळे होते त्याचे. आणि तो माझ्याकडे आसुरी स्मितहास्य करत माझ्याकडे बघत होता. मी त्याच्या हातामध्ये एक सायकल मोठी काळ्या रंगाची बघितली, जे किराणा मालाचे दुकानदार विक्रीसाठी वापरतात आणि त्या सायकलला लावलेली एक पांढऱ्या रंगाची मोठी कापडी थैली होती. त्यांनी मला विचारलं, "दीदी, दीदी, हा रस्ता कुठे जातो मला सांगाल का?" हे तो विचारत असताना त्याच्या हसण्यामध्ये एक असुरी हास्य होतं. त्याचं बोलणं एवढं मधाळ आणि लाघवी होतं, की कोणीही त्याच्या मोहामध्ये पडून त्याच्या असुरी माहे मायेमध्ये अडकला जाईल. त्यांनी परत मला विचारलं, "दीदी, हा रस्ता कुठे जातो?" तेव्हा माझ्या मनात पटकन विचार आला. मी त्याला मनातल्या मनात एवढंच म्हणाले, की तू ज्या रस्त्याबद्दल मला विचारतोयस तो सरळ रस्ता एका स्मशानभूमीकडे जातो. हे मला अचानक का आठवलं? माझ्या आजोबांनी काही वर्षापूर्वी मला सांगितलेलं होतं, की आमच्या जा आमच्या घरापासून एक ओसाड मैदान आहे. ते मैदान पार केलं की एक मोठा सार्वजनिक गटार लागतं आणि त्या गटाराच्या पलीकडे एक अजून एक जागा आहे. तिथे आता चांदीवाला कॉम्प्लेक्स नावाची अपार्टमेंट झाली आहे. तिथे लोकं रीतसर राहायला पण आलेले आहेत. ती बिल्डिंग पण खूप जुनी आहे. तीस-चाळीस वर्ष झाली असतील त्या बिल्डिंगला. तर तिथे एकेकाळी माझे आजोबा जेव्हा तरुण होते, ही गोष्ट दुसऱ्या महायुद्धाच्या काळातली. त्यावेळेला आदिवासी लोकांची ती स्मशानभूमी होती. तिथे ती लोकं प्रेतं जाळायला यायची. म्हणून मी त्या मुलाला जे मी प्रेत बघितलं, भूत बघितलं, मी त्याला हे उत्तर दिलं मनातल्या मनात, की हा रस्ता आहे तो स्मशानभूमीकडे जातो. मी जास्त काही त्याच्यावरती प्रतिक्रिया न देता, न घाबरता मी सरळ पुढे चालत गेले आणि डाव्या हाताला वळले आणि वाण्याच्या दुकानातनं जाऊन मला ज्या काही गोष्टी आणायच्या होत्या त्या मी आणल्या.
माझा नाईलाज होता. मला त्याच रस्त्याचा वापर परत येताना करावा लागणार होता. दुसरा कुठला घरी येण्यासाठी मला मार्गच नव्हता. मग काही दिवसांनी मला अचानक आठवलं, की आमच्या इथे एक मखमली तलाव नावाचा एक तलाव आहे. तिथे काही महिन्यांपूर्वी दोन-तीन जणांनी आत्महत्या केली होती आणि तिथे पोलीस कॉन्स्टेबल पण मी आलेले बघितलेले होते. तर माझ्या पहिले डोक्यात तेच आलं, की इथे कोणीतरी आत्महत्या केलेला मुलगा असावा आणि त्याचा इथे प्रेतात्मा भटकत असावा आणि त्याची आणि माझी वेळ नेमकी एक एक झाली. माझा आहे मनुष्यगण. मी ही गोष्ट घरातल्यांना कधीच कोणाला बोलली नाही. माझ्या आईला पण नाही मी सांगितलं. मग पाच-सहा महिन्यांनी माझ्या एकदम लक्षात आलं, ते पानवाल्याचा ठेला मला जाता येताना नेहमी लागतो. त्या दिवशी त्याच्या दुकानावरती, त्या ठेल्यावरती जास्त कोणाची काही घर गर्दी नव्हती आणि तोही मला चांगलं ओळखतो. मी खूप कुठे राहते आणि मी कोणाची मुलगी आहे ते. म्हणून मी त्याला सांगितलं, की "भाऊ, मला असा-असा एक अ, मुलगा दिसला, तो दिसायला असा होता. त्याचे पांढरे फटक्क डोळे होते. तर तुमच्याकडे कोणी असा एक मुलगा आलेला का काही दिवसांपूर्वी? तुमचं गिऱ्हाईक आहे का? तो तंबाखूचं त्याला काही व्यसन आहे का? सवय आहे का? तो पान-बिडी आणि तंबाखू तुमच्याकडे विकत घ्यायला येतो का?" मी त्या ठेल्यावरच्या मालकाला वर्णन करून सगळं सांगितलं, की तो दिसायला हा असा होता, त्याच्या हातात एक सायकल होती. त्यांनी मला असा प्रश्न केला. तर त्यांनी ते सगळं ऐकून घेतलं. त्यांनी ह्या गोष्टीवरती भरोसा ठेवला. म्हणाला, "हो, असू शकतं. तुम्ही भूत बघितलं असेल, मी नाकारत नाहीये." नाही म्हणलं, तुम्हा तुम तुम्हाला असा कोणी मुलगा आठवतोय का? म्हणलं, जरा आठवून बघा, बुद्धीवरती जोर देऊन बघा, आठवलं तर बघा. मी जे वर्णन केलं तसा मुलगा यायचा का तुमच्याकडे आणि त्याचा असं काही आजारपणामुळे किंवा आकस्मिक मृत्यू झालाय का? अकाल मृत्यू झालाय का? तुम्हाला अशी कोणाकडनं काही बातमी समजली का? आणि आता तो तुमच्याकडे पान, बिडी आणि तंबाखू विकत घ्यायला येत नाही. म्हणाला, "नाही, नाही." म्हणाला, "असा कोणीच माझ्याकडे कधी कोणी मुलगा आला नव्हता." तर म्हणा त्यांनी मला एवढंच सांगितलं ही सगळं गोष्ट माझ्याकडनं ऐकल्यावरती, की "तुम्ही ताई खरंच वाचलात. तुमच्यावरती स्वामी समर्थ महाराजांची कृपा आहे." म्हटलं, "असं का तुम्ही म्हणालात अचानक?" म्हणाला, "जरा माझ्या ठेल्या माझा पत्र्याचा ठेला आहे ना, त्याच्या आतमध्ये मी स्वामी समर्थांची त तसवीर ठेवलेली आहे." तर मी वाकून बघितलं तर खरंच त्याच्या दुकानाच्या आतमध्ये स्वामी समर्थांची तसवीर होती. ती मला दिसली. मी त्याला म्हटलं, "दादा, तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे. केवळ स्वामी समर्थांची कृपा म्हणून मी सुखरूप माझ्या घरी गेले त्या दिवशी." म्हणलं, असं-असं माझ्या बाबतीत हे सत्य घटना घडली आहे.
मग काही दिवसांनी ते अ, त्याच्याच जवळ एक ठाणे भारत सहकारी नावाची एक ब्रँच आहे चंदनवाडी शाखेची. तर तिथल्या मी सेक्युरिटी स गार्डला सहज विचारलं, म्हणलं हा समोर जो कॅमेरा तुम्ही लावलाय तो बँकेच्या सुरक्षितेच्या दृष्टीने लावलात का? म्हटलं तो बँकेचा कॅमेरा चालतो का? बँकेकडे त्याचं आहे का बघण्याचं परवानगी? म्हणाला हा कॅमेरा आम्ही लावलेला नाहीये, हा ठाणे महानगरपालिकेच्या लोकांनी लावला असेल. म्हणाला काय माहिती चालतोय की नाही. तर मी त्या त्या सिक्युरिटी गार्डला पण मी सांगितलं, तो नॉन महाराष्ट्रीयन होता, तो हिंदी भाषिक असल्यामुळे मी त्याला हे हिंदीत सगळं सांगितलं. मी म्हटलं असं असं मी मी एक भूत बघितलं त्या पानवाल्याच्या ठेल्याच्या गाडीच्या इथे, रविवारी संध्याकाळची वेळ होती सूर्यास्ताची. म्हटलं कदाचित ते कॅमेऱ्यात मला बघायला मिळेल म्हणून मी तुम्हाला सांगते. तर त्या सिक्युरिटी गार्डने ह्या गोष्टीकडे काही जास्त लक्ष नाही दिलं. त्याला वाटलं ही मुलगी काहीतरी भावडासारखी बरं बोलते, हे काय असं कधी सत्य होत नाही, अशी भूतबितं काय तुम्हाला काय शहराच्या ठिकाणी बघायला कशी मिळतात, अशी त्याची चेहऱ्यावरची प्रतिक्रिया होती एकंदरीत त्याला मी माझं कथन करून सांगितल्यावरती. तर त्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष नाही दिलं, म्हणून मी म्हटलं उगीचच त्या बँकेतल्या मॅनेजरकडे जाऊन विचारणा करण्यात अर्थ नाही. माझा त्या कॅमेराबद्दलची चौकशी करण्याचा हेतू असा होता की जेव्हा तुम्ही अशा आसुरी शक्तींशी तुमचा सामना होतो तेव्हा ह्या गोष्टी कधी-कधी कॅमेऱ्यात कैद होतात. तर कदाचित मला जर कॅमेरा बघाय कॅमेऱ्याचं फुटेज जर बघायला मला मिळालं असतं तर मला कळलं असतं की मी हातवारे करत मी बोलते ते कुठल्यातरी एका अदृश्य मुलाशी बोलते का नाही ते. कारण का ह्या गोष्टी तुम्हाला समोर नजरेने दिसतात पण कॅमेऱ्यात ह्या गोष्टी येत नाहीत. असे कितीक रिअल फुटेजेस मी सोशल मीडियावरती जे horror podcast आणि हॉरर चॅनल चालवणारी मुलं आहेत, व्यक्ती आहेत, त्यांचे मी स्वतः पाहिलेले आहेत, अनुभव घेतलेला आहे. हेच माझं एक छोटंसं वास्तवात घडलेली एक सत्य हकीकत होती, ती मी Kaajwaa फॅमिलीशी शेअर केली आहे. काही सांगण्यात जर चूक झाली असेल तर मला क्षमा करावी.
तर हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच अंगावर शहारे आणणारे अनुभव ऐकायचे असतील तर दर शनिवारी रात्री साडे अकरा वाजता आपल्या चॅनलवर भुतांचे किस्से नावाचं लाईव्ह हॉरर सेशन असतं, ज्यामध्ये प्रेक्षकांनी स्वतः अनुभवलेल्या भयानक घटना ते स्वतः शेअर करतात. तेव्हा तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर ते तुम्ही स्वतः आमच्यासोबत शेअर करू शकता. आणि हो, असेच रिअल हॉरर एक्सपिरियन्सेस ऐकण्यासाठी Kaajwaa चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत काजव्यासारखे नेहमी चमकत राहा. शुभरात्री.